हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाचं घुट्ट. डाळीचं घुट्ट बनवण्यासाठी ही साधारण अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि दोन चमचे त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. डाळीपासून ही सालं अलग होत आहे, तर दोन मिनिटं आपण ती अशी भिजत ठेवूया. वरचे टरफल आहे तर ते असे निघून जातात. पाणी चांगलं गरम झालंय तर त्यामध्ये टाकून घेत आहोत चिमूटभर हिंग. यामुळे वरणाला छान असा वास येतो, वरणाची चव पण खूप छान लागते आणि पचनासाठी पण वरण चांगलं लागतं. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेत आहोत हळद, थोडंसं तेल, यामुळे आपलं वरण ओतू जात नाही. आणि ही भिजवून घेतलेली डाळ पूर्ण साल नाही काढायचे, थोडंसं साल काढायचे. आपण सालीची सालीचंच वरण बनवतोय उडदाच्या डाळीचं. व्यवस्थित असं हलवून देऊया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. डाळीमध्ये तेल टाकल्यामुळे डाळ ओतू पण गेलेली नाही. आणि आता आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या तर गॅस बंद करूया. वा मस्त, वा मस्त. आता आपण घोटून घेऊया. वरण घोटून होत झालंय तर कढई तापेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. चार मिरच्या घेतल्या आहे आणि त्याचे आपण आता तुकडे करून घेऊया. पाणी न टाकताच आपल्याला हे वाटण तयार करायचंय. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे चार पाच, देठासहित घेतलेली कोथिंबीर आणि खोबरं याचं आपण वाटण करून घेणार आहोत. आणि हे वाटण करताना आपण त्यामध्ये थोडीशी जिरे पावडर टाकत आहोत. दीड चमचा तेल टाकायचं. तेल तापलंय त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, हा अख्खा लसूण घेतलाय आणि त्याच्या कांड्या मी टाकून घेत आहे. पण छान असा परतला गेलाय, गुलाबी रंग झालाय. तर त्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्त्याची पाने आणि अर्धा कांदा आहे बारीक चिरलेला. परततोय तोपर्यंत त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. वरण शिजताना पण हळद हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकायची आहे. हे वाटण करून घेतलंय ते पण आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे त्यात त्यातला कच्चेपणा निघून जाईल. गॅस कमी करूया. एक चमचा मीठ, आणि आता चांगलं परतून घेऊया. त्यामध्ये टाकून घेत आहोत अर्धा चमचा धने पावडर. उडदाच्या घुट्ट्यामध्ये जास्त पण मसाल्यांची गरज नसते. आता हे चांगलं परतलं गेलंय तर आपण त्यामध्ये आता हे टाकून घेऊया शिजवलेलं वरण. त्याच कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन हे पाणी टाकून घेत आहे. आपल्याला जसं हवं तसं घट्ट पातळ आपण बनवू शकतो. आता आपले सगळं साहित्य टाकलं गेलंय तर आता वरणाला छान उकळी येऊ देऊया. वरणाला छान अशी उकळी आली आहे तर त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं हे उडदाचं घुट्ट खाण्यासाठी तयार. असं घुट्ट आपण भाकरी, पोळी, भातासोबत खाऊ शकतो. मसाल्यांचा वापर करून बनवा उडदाचं घुट्ट. अशा प्रकारचं घुट्ट तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झालंय ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.